नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील सडेगुडवळे येथील सरकारी जमिनीवर कब्जा करून आपली वहिवाट दाखवत कोट्यावधी रुपयांना या जमिनी विकण्याचा प्रयत्न काही व्यक्तींनी केला असून यामध्ये सर्व कागदपत्रे बेकायदेशीर आहेत. याची त्वरित चौकशी करावी अशी मागणी सडेगुडवळे गावच्या सरपंच सौभाग्यवती प्रभावती बुधाजी गावडे व ग्रामस्थ यांनी जिल्हाधिकारी तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे निवेदनाद्वारे केले, अशी माहिती पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सदर गट क्रमांक 624 व 644 या गटाविषयी आमची व ग्रामस्थांची तक्रार आहे. ती जमीन कोणीही कसत अथवा कुणाचीही वहिवाट नाही. ग्रामपंचायत ठराव मंजूर करताना त्यांनी माझ्या सहीचा नक्कल मारून स्वतः त्या व्यक्तीने माझी व ग्रामपंचायत यांची बदनामी केलेली असून त्याविरोधात मी व ग्रामपंचायत सदर व्यक्तीवर कठोरात कठोर शिक्षेसाठी यात समाविष्ट असणाऱ्या व्यक्तींना कायदेशीर व नुसार खोटी बनावट सही केल्याप्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करणार आहे.
शासन निर्णय झाल्यानंतर त्याचे पोटभाग केले 1, 2, 3, 4 याचीही कल्पना आमच्या ग्रामपंचायतीला कोणालाही सांगितलेली नाही किंवा तसं आम्हाला लेटर आलं नाही. पण ज्या बाहेरच्या व्यक्ती म्हणजे डायरेक्टच एखाद्या व्यक्ती गावच्या रहिवासीच नाही, परंतु त्यांना 10-10 एकर जमीन अंदाजे त्यांना डायरेक्ट प्रदान करण्यात आलेली आहे. त्यांची सातबाऱ्यावर नावं सुद्धा चढवलेली गेली आहे. अशा प्रकारे अनेक व्यक्तींचीही नावं चढवली गेली असतील तर ती नावं कृपया त्यांनी एक तर काढावी, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन त्यांच्या विरोधात सुद्धा करणार आहोत. आणि ही अशी नावं बोगस जर केली असतील तर आम्ही फौजदारी गुन्हे दाखल करून ग्रामपंचायतीचे ठराव जे बोगस आहे त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून आणि सरपंचांच्या विशेष म्हणजे लोकनियुक्त सरपंचांच्या जी सही मारलेली आहे त्या फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्टचा आधार घेऊन आम्ही संबंधित त्या व्यक्तीवर सर्वांवर, मग शासनाचीही लोक त्याच्यामध्ये असतील तर त्यांच्याही सुद्धावर आम्ही ग्रामसेवक असतील, तलाठी असतील किंवा कोणीही असतील त्या सर्वांच्यावर फौजदारी गुन्हे घातल्याशिवाय मागे हटणार नाही.
गट नंबर 624 आणि 644 मध्ये एकंदरीत बोगस प्रकरणं झालेली आहेत. गट नंबर 624 मध्ये ग्रामपंचायतीचे बोगस ठराव जोडून प्रकरण जिल्हाधिकाऱ्यांकडे देऊन ती मंजूर करून घेऊन विक्री केलेली आहे आणि त्या ठरावामध्ये विद्यमान सरपंचाची कोणतीही सही नाही आहे. आणि 2017 साली मी ग्रामपंचायतीचा सदस्य असताना जो ठराव पारित केला म्हणून दाखवा लागले, त्या ठरावावर स्वतः मी त्या मिटिंगलाही हजर नव्हतो आणि अशी कोणतीही ग्रामपंचायतीची सभा त्या काळी झालेली नाही आहे. सर्कलने असं म्हटलंय की आम्ही स्वतः जाऊन स्थळ पाहणी केलेली आहे सरपंचाला घेऊन. सरपंच स्थळ पाहणीचा रिपोर्ट, स्वतः सरपंच त्या दिवशी हजर नव्हते. विद्यमान ग्रामपंचायतीचा एकही सदस्य त्या स्थळ पाहणीला हजर नसताना चुकीचा रिपोर्ट करून पुढे हे प्रकरण मंजूर केलेलं आहे. परवा आम्ही त्यांच्याकडे तक्रार अर्ज घेऊन गेलो होतो, तिथंही आम्हाला केराची टोपली दाखवली. एकंदरीत आम्ही आता ग्रामपंचायतीमार्फत आणि ग्रामस्थांच्या मार्फत माननीय जिल्हाधिकाऱ्यांना तक्रार अर्ज दिलेला आहे, तिथंही आम्हाला न्याय मिळत नाही आहे. बऱ्याच अंशी कागदोपत्री घोडे नाचवत आहेत, ते आम्हाला मान्य नाही आहे. एक जर असं नाही झालं तर ह्या तक्रार अर्जाला आमचा जर योग्य उत्तर नाही आलं तर आम्ही तीव्र आंदोलन ग्रामस्थांच्या मार्फत तिथं जिल्हाधिकाऱ्यांसमोर छेडणार आहोत.
यामध्ये ग्रामपंचायत ग्रामस्थांचा आरोप असा आहे की ज्या शासन निर्णयानुसार याच्यामध्ये जी वहिवाट पाहिजे, 2000 साली 12 वर्ष अवैधपणे कसली पाहिजे, ती वहिवाट मिळाली नव्हती. जुन्या काळामध्ये त्या जमिनीमध्ये वांगण शेती होती, ती 10 गुंठ्याच्या आसपास असायची काही लोकांची आणि ती बरीच जमीन ही धरण प्रकल्प फाटाफळीचा झाला, त्यामुळे ती ती भूल क्षेत्रात गेली, म्हणजे काही लोकांना पैसे पण मिळाले. मग त्या वांग्याचा फायदा घेऊन ह्या लोकांनी काय केलं, ह्या आदेशाचा गैरफायदा घेऊन ह्या लोकांनी त्या ठिकाणी बोगस वहिवाट दाखवून ग्रामपंचायत चुकीचे ठराव देत नसताना ग्रामपंचायतचे परस्पर बाहेर बोगस ठराव बनवले.
लेटर पॅडचा गैरवापर.
आणि सरपंच असतील त्या ह्या काळातल्या त्यांच्या बोगस सह्या मारल्या. त्यानंतर जे सदस्य त्या ग्रामपंचायत सभेला किंवा मासिक मीटला हजर नव्हते, त्यांची नावं टाकून असे बोगस ठराव बनवले त्यांनी आणि ते प्रकरण त्या ठिकाणी गव्हर्नमेंटला सबमिट केलं. अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष स्थळ पाहणी न करता तिथं ॲक्च्युली ते लोक कसं आहेत की न स्थळ पाहणी करताना बोलून न घेता त्यांच्या त्यांच्या परस्पर एकामेकाचे लगेच शेतकरी म्हणून जबाब घेऊन हे प्रकरण मंजूर करून घेण्यात आलं आहे. त्यामध्ये जे याच्यामध्ये मेन्शन केलं आहे सरपंच शपथपत्रे, तर आम्ही ती माहिती घेतली. त्याचे जे आम्ही माहिती अधिकारी घेतली, त्यांच्या टू कॉप्या घेतल्या, त्या प्रकरण सबमिट केलं. त्याच्यामध्ये सरपंच शपथपत्र ज्यामध्ये सबमिट केलेलं नाही आहे. मग ह्या जे नियम दिला आहे त्याचा नियमाचं उल्लंघन असताना सुद्धा अधिकाऱ्यांनी यांना त्या प्रकरणाला मंजुरी दिलेली आहे. याच्यामध्ये एखाद्या प्रकरणाचे जे आवश्यक कागदपत्र लागतात ती नसताना सुद्धा तिने ते प्रकरण केलेलं आहे. आणि याच्यावर आम्ही जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्याकडे तक्रार केली आहे. राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री यांच्याकडे पण आम्ही तक्रार केली आहे, प्रांताकडे तक्रार केली आहे. सध्या ते जिल्हाधिकाऱ्यांना ऑर्डर केली आहे ते चौकशीचे आणि प्रांत साहेबांची चौकशी चालू आहे. आमची ग्रामस्थांची एवढी मागणी आहे की जी काही चौकशी होणार ती ग्राउंड लेवलला येऊन करावी.